नमस्कार, Geet Marathi या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
या अंबा नगरीत न बय्या अमरावती शहरात, काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, अंबाबाईचं नवरात्र गजर चाले दिन रात. अंबाबाईचं नवरात्र गजर चाले दिन रात. या अंबा नगरीत न बय्या अमरावती शहरात, काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, अंबाबाईचं नवरात्र गजर चाले दिन रात. अंबाबाईचं नवरात्र गजर चाले दिन रात. अंबाबाईच्या मंदिरात आला भक्तांचा महापूर. अंबाबाईच्या मंदिरात आला भक्तांचा महापूर. माझ्या ग अंबाबाईला हळदी कुंकाचा चढला भार. माझ्या ग अंबाबाईला हळदी कुंकाचा चढला भार. या अंबा नगरीत न बय्या अमरावती शहरात, काय वाजत गाजत, अंबाबाईचं नवरात्र गजर चाले दिन रात. अंबाबाईच्या मंदिरात गर्दी भक्तांची झाली फार. अंबाबाईच्या मंदिरात गर्दी भक्तांची झाली फार. गर्दी भक्तांची झाली फार. माझ्या ग अंबाबाईला सोसना चोळी पातळाचा भार. माझ्या ग अंबाबाईला सोसना चोळी पातळाचा भार. या अंबा नगरीत न बय्या अमरावती शहरात, काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, अंबाबाईचं नवरात्र गजर चाले दिन रात. अंबाबाईच्या मंदिरात भक्त करती जय जयकार. भक्त करती जय जयकार. हार फुलाचा ग बाई अंबेला आवरेना भार. हार फुलाचा ग बाई अंबेला आवरेना भार. या अंबा नगरीत न बय्या अमरावती शहरात काय वाजत गाजत, अंबाबाईचं नवरात्र गजर चाले दिन रात. अंबाबाईचं नवरात्र गजर चाले दिन रात. अंबाबाईच्या मंदिरात भक्तांच्या आल्या लाटावर लाटा, भक्तांच्या आल्या लाटावर लाटा. माझ्या ग अंबाबाईची सुवासनी भरतील ओट्या, माझ्या ग अंबाबाईची सुवासनी भरतील ओट्या. या अंबा नगरीत न बय्या अमरावती शहरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, अंबाबाईचं नवरात्र गजर चाले दिन रात. अंबाबाईचं नवरात्र गजर चाले दिन रात. अंबाबाईचं नवरात्र गजर चाले दिन रात.